तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे आपली गाडी विकली गेलेली आहे आणि पैसे नव्हते आले, म्हणजे पेमेंट व्हायला थोडा उशीर झाला. तर समोरचे थोडे म्हणजे तसे तर जसे पैसे घेतले तशी आमची इज्जत काही राहिलीच नाही समजा. पैसे घेऊन आम्ही चुकीच केली, गुन्हा केला आहे. जास्त मी आता जास्त बोलत नाही कारण मला खूप गडबड आहे, मला जायचं आहे लवकरात लवकर. एवढंच सांगणार भावांनो बहिणो, परक्याकून पैसे घ्या, दुश्मनाकून पैसे घ्या, पण आपल्या सगळ्याकून पैसे घेऊ नका. आपल्या घरच्या लोकांकडून पैसे घेऊ नका, भाऊकून नका घेऊ, बहिणीकून नका घेऊ, माईकून नका घेऊ, बापाकून नका घेऊ, रिश्तेदार कोणालाच नका घेऊ कोणाकून पैसे. आज ही रक्कम आता ही दोन लाख आहे आपलं, सॉरी एक लाख आहे ना, एक लाख आणि ही एक लाख पासष्ट हजार.
एक लाख पासष्ट हजार
हे बघा एवढे पूर्ण आता हे कमी त्याच्यामध्ये. अजून भावाच्या अंगठ्या मोडल्या होत्या सोन्याच्या गाडी घ्यायच्या टायमाला, मी नको म्हणले होते पण तो बोलला नाही ना मला नंतर दे. आणि झाला असं की आमच्यावालं म्हणजे आयत्या टायमाला आमचं शिबिल खराब दिसलं तिथं, तर लोन केलं ना हे झालं. तर समोरच्या याने त्याच्या काना असे भरले की ही पैसे देत नाही आता, ही बदलून जाती. गाडी तर घेतली आम्ही, आम्हाला सगळं म्हणजे चौकून चौकून थोडं हे झालं. आणि मग विनाकारण खूप त्रास झाला, शिवीगाळ भरपूर. भाऊ म्हणतो की तुम्ही सडून सडून मारतान आमच्या तीन बहिणीला, आम्ही तीन बहिणीत ना, सडून सडून मारतान. ह्यो पैसा आहे ना, ह्यो पैसा हे खूप म्हणजे खूप याला रक्ता रक्ताचं नातं बितं काहीच कळत नाही, खरी गोष्ट सांगते.
घेतलेली ती एक लाख सदतीस हजार आम्ही भरा त्याला ती एक लाख पासष्ट हजार सातशे.
हा आणि हा हे हा आबर झालं तुम्ही हा विषय काढलाय. घेतले होते किती आम्ही, त्याच्या अंगठ्या मोडल्या होत्या एक लाख सदतीस हजार रुपये. आता त्याचे व्हायला लागले पूर्ण पावणे दोन दोन लाख रुपये, म्हणजे एक लाख पासष्ट हजार सातशे पन्नास एवढे व्हायला लागलेत भावना बहिणो. असं नाही मी म्हणले होते त्याला याच पण देईन म्हणलं होतं. मग हा गळा पण तुम्ही बघितला आता कसा बसलाय, तर हे भांडणं करू करू गळा बसलेला आहे. आम्हाला एवढं डिप्रेशन देण्यात आलं, एवढं डिप्रेशन देण्यात आलंय. एक तुम्हाला गोष्ट सांगते, खरी गोष्ट सांगते भावना बहिणो, आम्ही जसं माझ्या भावाकडून पैसे घेतले आणि जशी गाडी घेतली तशी आज चार महिने तीन महिने झाले तर पोरभर आम्ही भाकर जर सुखाने खाल्ली असन तर कोणाचा गु खाल्ला असन, आणि झोप तर जाऊ देत, अशी झोप तर नाहीच. कारण की असं वाटू लागलं आम्ही काय गुन्हा केलाय, काय गुन्हा केलाय एवढा, एवढं पण नका रे, नका एवढं. आज पैसे का एवढे म्हणजे पूर्ण पैसे नाही आले, थोडेच आले तर ऐंशी हजार रुपये गाडीवाल्याने ऐंशी हजार रुपये पाठवलेले तर तर आम्ही थोडेफार दाजीची पेमेंट वगैरे कोणाकडून दुसऱ्याकडून भीक मागून घेतले तर आणि पूर्ण आम्ही बरोबरी करायला लागलो. तर अशी काही गोष्ट आहे भावना बहिणी, जे पैसा आहे का, पैसा खूप महत्त्वाचा असतोय. आणि हो, मी पहिल्यापासून तुम्हाला काय म्हणत आले, फक्त आणि फक्त रिश्ते नाते सांभाळा, माणसं सांभाळा. पण आता ही चूक आहे मायावाली, आता माणसं रिश्ते नाते नका सांभाळू, फक्त आणि फक्त पैसा सांभाळा. पैसा आहे तर तुमचं जीवन आहे, नाही तर काही कामाचं नाही. पैसे असले की सगळे रिश्ते जवळच, नसले ना कोणीच नाही.
त्याच्यामुळं प्लीज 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 कत्ताय पण आपल्या याच्याकडून पैसे नाही घ्यायचे. आता चालू अंगठ्या काढला, ते तिथं सोनाराच्या दुकानात जाऊन बसलेले. तर म्हणलं चला तुम्हाला थोडा व्हिडिओ काढून दाखवतो. अशी गोष्ट इथं काहीतरी लोक खूप विचित्र असतात. आम्हाला येऊन येऊन शिवीगाळ काय करणं, काय काय बोलणं, असं नाही पाहिजे भावांनो बहिणो. पैसा आज ना उद्या येत असतोय, पण आमच्या नजरामध्ये. दाजी तुम्ही इकडे बोला, चुकून या थोडं, काय नाही दाजी तो डबल म्हणता ना, पैसा आज ना उद्या येतो,
काय पैसे देऊन टाकायचे, त्याच्यानंतर फिनिश. कोणाला बोलणं नको, चालणं नको, काय नको.
विषय खतम.
अर्धी भाकरच खायची, एक नाही खायची.
गोडी गोडीनंच द्यायला होतं आम्ही. आमची चुकी झाली की आम्ही गाडी घेतली, आम्हाला वाटलं आमचे सपोर्ट करते ना आम्हाला, पण इथं कसं आहे माहिती आहे का, जवळचे कोणी सपोर्ट नाही मागं खिचण्याचा.
आणि गोडीन त्याला भांडण नाही करायचं. सपोर्ट नाही केला पण जरा दुप्पट काढे
आणि हो भावांनो बहिणो, हे पण एक सांगते तुम्हाला, साडेतीन लाखाचं नुकसान झालंय मायावालं दाजीचं. आमचा तुम्हाला पण माहिती आहे, दाजी हे रोडनी झाडून झुडून तुम्हाला तर माहिती आहे. हा वीस हजार रुपये पेमेंट आहे दाजीला. आणि आम्ही आहे ना, आमचा खूप कष्टाचा पैसा आहे, लय कष्टाचा आहे. तुम्ही म्हणता मग काय आमचा हरामाचा का? नाही, तुमचा पण कष्टाचा आहे. पण आम्ही आहे ना खूप म्हणजे खूप भावांनो बहिणो खूप गरिबीतून पुढंच. आणि गरीब काही लोक कमेंट मला अशा आल्या तर की काहीतरी अशा आल्यात, मी म्हणलं मग गरीबाला का हक्क नाही का हो? गाडी गुडी घ्यायचा गरीबाला हक्क नाही का? चुकी आम्ही एवढी केली की आम्ही भावाकडून पैसे घेतले तर आणि आमची इज्जत पार उतरून टाकली. पण याच्यानंतर आहे ना खरंच मी खूप सोचून समजून बोल ना. मी असं नाही म्हणणार आहे की आता देणं द्यायला लागले म्हणून मी व्हिडिओ काढायला लागले भान, तसं नाही. पण मी पैसे देणारच होते. जे काय लोकांनी त्याचे कानं भरले ना, ज्यांनी कोणी कटकारस्थान केलं हे सगळं, त्यांना एकच सांगणार, मयाच गाडीमध्ये बसलात, मयाच वर कटकारस्थान केलंय आणि महीच गाडी विकायला लावली तर तुमच्या तोंडामध्ये सुद्धा मुतायला कुणी राहणार नाही. लय मारणार, तरसू तरसू तडपू तडपू मारणार. माझ्या मनात तर काही नसतंय, मी भडकन बोलून जाते, भांडून जाते, एक चापट मारून जाते. पण तुम्ही नीच लोक आहे हो, एवढं कटकारस्थान केलं मायावर, मग गाडी गेली आज गेली, जाऊ द्या काय बात नाही, पण या इतकी मग इज्जत उतरली ना भावना बहिणो, पैशासाठी एवढी इज्जत उतरली मायावाली या पैशासाठी. या या चला.
जरा.